श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे hanumanjayanti, तसेच उद्या chaitrpurnima देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. hanumanjayanti हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी हनुमान जन्माचा उत्सव मोठ्या जल्लोषात सर्वत्र साजरा केला जातो. श्रीरामावरील असीम भक्ती आणि त्यांच्या अफाट शक्तीसाठी ओळखले जाणारे पवनपुत्र हनुमान हे धैर्य, निस्वार्थ सेवा आणि भक्तीचे प्रतीक आहे. भारतातील आणि जगात अनेक देशात हिंदू हा दिवस मोठ्या श्रद्धेने साजरा करतात. hanumanjayanti यंदा शनिवारी बारा एप्रिलला साजरी केली जाणार आहे. बारा एप्रिलला पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरुवात होणार आहे, तर तेरा एप्रिलला पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. आपल्याला बारा एप्रिललाच hanumanjayanti साजरी करायची आहे. हिंदू पंचांगानुसार हनुमानाचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला होता. म्हणून अनेक मंदिरांमध्ये पहाटेपासूनच सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन आणि प्रार्थना देखील केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी भक्त पहाटे उठून स्नान करतात आणि हनुमान मंदिरात दर्शनासाठी जातात. हा विधी सामान्यतः सूर्योदयापूर्वी सुरू होतो, कारण हा हनुमानाच्या जन्माचा तास मानला जातो. पहाटे भक्त हनुमान चालीसा म्हणतात आणि गूळ, केळी आणि खायच्या पानाचा प्रसाद देतात. अनेक भक्त या दिवशी हनुमानाचा आशीर्वाद घेण्यासाठी दिवसभर उपवास सुद्धा करतात. अगदी आपल्याला उपवास करणे शक्य नसेल तर या दिवशी आपण उपाय व सेवा आवर्जून करायच्याच आहे. हनुमान हे रामायणातील एक महत्त्वाचे पात्र आहे आणि ब्रह्मचर्य, निष्ठा, नम्रता आणि निर्भयता यांचे प्रतीक आहे. त्यांची पूजा केल्याने अडथळे दूर होतात, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळते आणि भक्तांमध्ये नवी शक्ती संचारते असे मानले जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा जय हनुमान लिहायला विसरू नका. आता हनुमान जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल, चिमूटभर हळद तसेच थोडेसे काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे.
आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे. मग तुम्ही लाल रंगाचे, केशरी रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग या दिवशी वर्ज्य करायचा आहे. अगदी लाल रंगाचे वस्त्र नसतील तर दिवसभर आपण लाल रंगाचा किंवा केशरी रंगाचा रुमाल दिवसभर सोबत ठेवला तरी पण चालेल. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल, गंगाजल देखील टाकावं. तसेच एक भीमसेनी कापराची वडी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर छोटी रांगोळी काढली तरी पण चालेल. त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं ही आपण आवर्जून काढायची आहे. तसेच आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तसेच आपण आपल्या उंबरठ्यावरती या दिवशी थोडंसं पाणी, त्यामध्ये गंगाजल टाकावं आणि हे पाणी उंबरठ्यावरती शिंपडावं. तसेच घरामध्ये देखील हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराची देखील शुद्धी होते आणि यानंतर आपण जे काही उपाय करू तर ते उपाय देखील सफल ठरत असतात. या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद देखील टाकावी. आता या दिवशी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही देवघरामध्ये प्रज्वलित करू शकता किंवा जर तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर तिथे जाऊन जरी प्रज्वलित केला तरी पण चालेल. पहिल्यांदा आपण देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित करत असतो तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुळशीपुढे देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो. आता आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण सेंदूरने स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही ओल्या कुंकवाने देखील स्वस्तिक काढू शकता. मग कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायच्या आहे. आता मातीची पंती किंवा कणकेचा दिवा त्यावरती ठेवायचा आहे. आता तुमच्याकडे जर चमेलीचं तेल असेल तर त्यामध्ये आवर्जून चमेलीचं तेल टाकावं. पण चमेलीचं तेल नसेल तर अशा वेळेस तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा देखील वापर करू शकता. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे तर ते म्हणजे रुईचं पान. मग रुईचं पान आपण दिव्यामध्ये कसं टाकायचं तसेच का टाकायचं हे देखील आपण बघणार आहोत. हनुमानजींच्या आईला म्हणजेच माता अंजनामाई यांना रुईचे झाड प्रिय होते. रुईच्या झाडाच्या त्या भक्त असल्याने त्यांनी आपल्या पुत्राला म्हणजेच हनुमानजींना बळ बुद्धी मिळण्यासाठी रुईच्या झाडाच्या पानांची माळ घातल्याची पौराणिक आख्यायिका आहे. यामुळे हनुमानजींना रुईच्या पानांची माळ घालतात. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी रुईच्या पानावर चंदन किंवा अष्टगंध रामनाम लिहून आपली मनोकामना सांगून ती माळ मारुतीच्या गळ्यात घालावी, याने इच्छापूर्ती होते असे म्हणतात. मग आता जेव्हा आपण रुईचे पानं आणणार आहोत तर आपण अकरा नाही तर बारा रुईची पानं आणायची आहे. आता अकरा पानं तुम्ही माळेसाठी वापरू शकता. मग रुईच्या पानांची माळ तुम्ही हनुमानाला या दिवशी आवर्जून अर्पण करू शकता.
मग अर्पण करत असताना त्या प्रत्येक पानावरती आपण चंदन किंवा अष्टगंधाने राम आवर्जून लिहायचंच आहे. आणि यानंतर ही माळ तुमची इच्छा मनोकामना बोलत हनुमानाला तुम्ही अर्पण करायची आहे. अगदी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. पण आता या दिवशी आपण दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, तर ते रुईचं पान कसं टाकायचं, तर रुईचं पान आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि हे बारीक झालेलं पान आपण त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपण देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तसेच मंदिरामध्ये देखील आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तर तो कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता आपण देवघरामध्ये हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हनुमान चालिसा पठण करावे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी आपण हनुमान चालिसा हे पठण करायचंच आहे. हनुमान चालिसा पठण करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती हनुमानाला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगावे. आता यानंतर हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे. तुम्ही जर सकाळी दिवा प्रज्वलित केला तर पूजा झाल्यानंतर कमीत कमी दोन तास तरी दिवा प्रज्वलित राहील याची काळजी आपण घ्यायची आहे. किंवा अगदी त्या दिव्यामध्ये परत तुम्ही तेल देखील टाकू शकता. आणि जर सकाळी तुम्हाला वेळ मिळाला नाही तर सायंकाळी देखील तुम्ही असा दिवा देवघरामध्ये आवर्जून प्रज्वलित करू शकता. तसेच याच दिवशी आपण हनुमान मंदिरामध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. हा दिवा बनवून झाल्यानंतर मंदिरामध्ये जायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला चमेलीचं तेल टाकायचं आहे. चमेलीचं तेल नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल किंवा शुद्ध तूप तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे दोन लवंग घ्यायचे आहे. हे दोन लवंग आपण आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपण ओम हम हनुमते नमः, ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही जप करायचा आहे. अगदी एकशे आठ वेळा देखील तुम्ही हा मंत्र जप करू शकता. मंत्र जप करून झाल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना तुम्ही बजरंगबलीला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कर्ज झालेला आहे, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही सांगावं. त्यानंतर हे दोन लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि असा दिवा आपण तिथे प्रज्वलित ठेवायचा आहे. अगदी तिथे बसून जर तुम्हाला हनुमान चालिसा पठण करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे बसून देखील ही सेवा करू शकता. यामुळे देखील आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.